आज मी तुम्हाला मेथीची भाजी करून दाखवत आहे. तुम्ही नेहमी मुगाची डाळ टाकून केलेली मेथीची भाजी खात असाल, पण मी आज मसूरची डाळ टाकून मेथीची भाजी बनवत आहे आणि ही भाजी खायला सुद्धा खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा ती नक्की करून बघा. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे आणि याच्यामध्ये तेल टाकत आहे. नेहमीच्या भाजीपेक्षा ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं आणि ही कमी साहित्यामध्ये बनणारी भाजी आहे. तेल तापलं आहे आणि याच्यामध्ये मी एक मोठा लसूण गड्डा सोलून घेतलेला आहे आणि तो लसूण मी ठेचून घेतलेला आहे. याच्यामध्ये लसूण थोडा जास्तच घालायचा आहे. लसूण परतला गेला आहे. याच्यामध्ये मी एक चमचा भरून खरडा केलेला आहे मिरचीचा, तो टाकत आहे. भाजी थोडीशी तिखट चांगली लागते. खरडा परतला गेला आहे. याच्यामध्ये मी अर्धी वाटी मसूर भिजवून घेतलेली आहे. मसूरची डाळ आहे ही चांगली भिजलेली पण आहे आणि ही लगेच शिजते पण. ही सुद्धा याच्यावर परतून घ्यायची आहे. डाळ सुद्धा चांगली परतली गेली आहे आणि इथे मी एक जुडी मेथीची भाजी आहे ती मी धुवून कापून घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकत आहे. मेथीची भाजी परतून झाली आहे. याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकत आहे आणि ही भाजी शिजायला वेळ लागत नाही. डाळ सुद्धा भिजवलेली असल्यामुळे ही डाळ पटकन शिजते आणि खायला सुद्धा तेवढी टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ही भाजी बनवून बघा. एकदा बनवाल तर तुम्ही नेहमी ह्याच पद्धतीने ही भाजी बनवाल. आणि याच्यामध्ये थोडासा लसूण जास्त घाला म्हणजे ही भाजी आणखी टेस्टी लागेल. बघा, ही एकदम झटपट होणारी भाजी आहे, याला जास्त वेळ लागत नाहीये. भाजी शिजली आहे, मी गॅस बंद करत आहे आणि ह्या भाजीला वरून बिलकुल पाणी टाकायचं नाहीये. मी वरून थोडंसं खोबरं टाकलेलं आहे, हे ऑप्शनल आहे. ही भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी त्याच्यावर किंवा चपाती बरोबर पण तुम्ही ही भाजी खाऊ शकता.